जय जवान जय किसान. भारत हा कृषीप्रधान देश आहे. देशातील शेतकऱ्यांचा कर्जबाजारीपणा वाढत आहे. देशातील शेतकऱ्यांकडे तब्बल 33,50,000 कोटीचे कर्ज थकीत आहे. सर्वाधिक थकबाकी म्हणजे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांकडे आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांकडे 7,38,000 कोटीचे कर्ज थकलेले आहे, अशी माहिती केंद्रीय वाणिज्य मंत्र्यांनी लोकसभेत दिलेल्या माहितीतून पुढे आली आहे. तर मित्रांनो, संसदेत विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना वाणिज्य मंत्र्यांनी ही माहिती दिली आहे. भारतातील शेतकऱ्यांचे कर्जबाजारीपणा वाढण्यामागचे प्रमुख तीन कारणे सांगत आहे. एकतर शेतीमधून उत्पादन कमी होत आहे, पिकांची उत्पादकता दिवसेंदिवस घटत आहे, कालबाह्य ठरत असलेली बियाणे आणि उत्पादन पद्धतीमुळे यामुळे उत्पादकता कमी होत आहे. शेतकऱ्यांना अद्ययावत तंत्रज्ञानावर आधारित बियाणे पुरवले जात नाही. सध्या अस्तित्वात असलेली बियाणे कीड रोगांना लगेच बळी पडतात, यामुळे नुकसान होते. शेतकऱ्यांना बदलत्या वातावरणात तग धरणाऱ्या आणि कीड रोगांना प्रतिकारक तसेच जास्त उत्पादकता देणाऱ्या बियाण्याची गरज आहे. मात्र सरकार याकडे लक्ष देत नाही, त्यामुळे उत्पादकता कमी राहत आहे. दुसरे कारण म्हणजे वाढता उत्पादन खर्च. पीक घेण्यासाठी ज्या काही निविष्ठा आणि इतर खर्च लागतो त्या सर्वांचे दर वाढत आहे. खते, कीटकनाशके, अवजारे, यंत्रे, इंधन, मजुरी याचे दर मागील 3 वर्षात जवळपास 30% ते 50% टक्क्यापर्यंत वाढले आहेत. याचा थेट बोजा शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चावर पडत आहे. मजुरीची तर समस्या बिकट बनली आहे. सरकारचे विविध प्रकारचे अप्रत्यक्ष करही शेतकऱ्यांना भरावे लागत आहे, त्याचाही बोजा शेतकऱ्यावर पडत आहे. तिसरे कारण म्हणजे कमी भाव. शेतकऱ्यांनी उत्पादन घेतले तरी त्याचा वाढलेला उत्पादन खर्च भरून निघेल एवढा भाव बाजारात मिळत नाही. मागील 3 वर्षापासून शेतीमालाचे भाव सतत कमी होत आहेत, त्याचा मात्र उत्पादन खर्च वाढत आहे. यातून उत्पादन खर्चही निघत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना तोट्यात शेती करावी लागत आहे. परिणामी शेतकऱ्यांना आपल्या इतर गरजा पूर्ण करण्यासाठी इतर स्रोताचा विचार करावा लागतो, त्यामुळे शेतकऱ्यांचे कर्जबाजारीपणा वाढत आहे. देशातील शेतकऱ्यांकडे मार्च 2024पर्यंत 33,50,000 कोटीचे कर्ज होते. यात पीक कर्जासह सर्व प्रकारच्या कर्जाचा समावेश आहे. त्यातही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांकडे कर्ज जास्त आहे. महाराष्ट्रातील 1 कोटी 46 लाख खातेदारांकडे 7,38,000 कोटीचे कर्ज थकीत आहे. महाराष्ट्रानंतर तमिळनाडू थकबाकी आहे. तमिळनाडूनंतर 2,88,000 खातेदारांकडे 48,000 कोटीचे कर्ज थकीत आहे. म्हणजेच महाराष्ट्रातील थकबाकी तमिळनाडूच्या तुलनेत दुपटीने आहे. शेतकऱ्यावर कर्जाचा बोजा वाढत आहे, यामुळे सरकारची नामुष्की होत आहे. देशाचे वाणिज्य मंत्री यांनी लोकसभेची जी काही धक्कादायक माहिती दिली त्या माहितीच्या आधारे सरकारचा यामध्ये अजून अपमान होतो आहे. सरकारने निवडणुकीच्या आधी शेतकऱ्यांना शब्द दिला होता की आम्ही सरसकट कर्जमाफी करू आणि सरकार कर्जमाफी करायला तयार नाही. मीडियाने हा मुद्दा लावून धरलेला आहे, त्यांच्यामुळे कर्जमाफीचा मुद्दा प्रचंड चिघळलेला आहे. याच्यावर सरकार बॅकफुटवर येणार आहे आणि सरकारवर प्रेशर आलेले आहे. देशाचे केंद्रीय वाणिज्य मंत्री यांनी लोकसभेमध्ये माहिती दिली की आपल्या देशातील 33,50,000 कोटी इतका कर्ज शेतकऱ्यांनी बँकेचा थकवलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी इतर राज्याची माहितीसुद्धा दिली. राज्यामध्ये महाराष्ट्र राज्य हे अव्वल स्थानी आहे. महाराष्ट्र राज्यातल्या शेतकऱ्यांनी 7,38,000 कोटी रुपये इतकं बँकेचं कर्ज थकवलेलं आहे आणि याला जर कारण आहे तर कारण आहे आपलं सरकार. शेतकरी मित्रांनो, निवडणुकीच्या आधी निवडणुका जिंकण्यासाठी त्या ठिकाणी आम्ही कर्जमाफी करू अशा पद्धतीच्या घोषणा करायच्या आणि त्या घोषणा केल्यानंतर मात्र त्या पूर्ण करायच्या नाही. Rahul Kulkarni sir, NDTV Marathi यांचे मला विशेष आभार मानायचे आहेत, कारण की त्यांनी माहिती दिली की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची परिस्थिती इतकी हलाखीची झालेली आहे, त्यामुळे कर्ज मोठ्या प्रमाणात थकलेलं आहे. त्यांचं कारण आहे आणि पुरावे काही समोर आले. त्याच्यामध्ये एक महत्त्वाची बाब म्हणजे द्राक्ष बागायतदारांनी 50 हेक्टरवरचं उत्पादन बंद केलेलं आहे. त्यांनी त्यांच्या बागा तोडून टाकलेल्या आहेत, कारण त्यांना ते परवडत नाही आहे आणि त्याला कारण आहे सरकारचे धोरण. आपल्या देशामध्ये दुसरा पश्चिम महाराष्ट्रात आपला दुसरा पश्चिम महाराष्ट्र जो आहे तिथे ऊसावरती SRP मिळत नाही, त्यामुळे ऊसाचे क्षेत्रसुद्धा कमी होत आहे किंवा ऊस उत्पादक शेतकरी तोट्यामध्ये चालला आहे. विदर्भ, मराठवाडा आणि खानदेश या ठिकाणी सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, इतर पीक जे आहे त्या पिकांना उत्पादन खर्च भरून निघेल इतकासुद्धा त्या ठिकाणी भाव मिळत नाही, त्याच्यामुळे तो सुद्धा प्रचंड तोट्यामध्ये आहे. त्यामुळे बँकेचे जे कर्ज घेतलेलं आहे ते कर्ज तर तसंच आहे, परंतु सावकाराकडून सुद्धा त्या ठिकाणी जमिनी गहाण ठेवून शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा जन्मोत्सव आता येतोय आणि शेतकऱ्यांची काळजी करणारा किंवा शेतकऱ्यांच्या मिरचीच्या देठालाही हात लावू नका, नाहीतर तुमचेच हात कलम केल्या जातील, असं आपल्या सैन्याला बजावणारा राजा म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण होते.
त्याचंच नाव घेऊन हे लोक राज्य करणारे आजचे राज्यकर्ते हे मात्र शेतकऱ्यांना विकून खायला बसले आहेत. दुर्दैवी त्या ठिकाणी म्हणावंसं वाटतं. त्यांच्यामध्ये परकीय गुंतवणुकीमध्ये आपल्या महाराष्ट्राचा पहिला क्रमांक आहे. त्याच्यामध्ये उद्योगधंद्यामध्ये महाराष्ट्राचा पहिला क्रमांक आहे आणि GST भरणाऱ्या राज्यापैकी सर्वाधिक GST जर कर कोणी भरत असेल तर तो आपला महाराष्ट्र आहे. आणि याच महाराष्ट्र राज्य शासनाने नवीन एक नामोनिशजनक त्या ठिकाणी हे केलेले आहे. शेतकऱ्यांनी 7.5 लाख कोटीचे कर्ज हे थकवलेले आहे बँकेचं आणि सरकार आधी म्हणते की आम्ही कर्जमाफी करू. राहुल कुलकर्णी सर आहेत, NDTV Marathi यांनी हा विषय लावून धरला आहे. यांनी वस्तुस्थिती सांगितलेली आहे. TV9 मराठीने सुद्धा मागे विषय लावला होता. अजितदादा पवार म्हणाले की मी तो नव्हेच आणि फडणवीस साहेब म्हणतात मीच तो आहे की कर्जमाफी करणार आहे. नेमकं काय चालू काय आहे? वडेट्टीवार म्हणाले की एवढी मोठी वित्तीय तूट आहे. कालच्या बातम्या चालू होत्या, 1 लाख कोटीची वित्तीय तूट आहे. लाडकी बहिणीमध्ये त्रुटी या कारणानं चालू आहे. शेतकरी शेताच्या बांधावर राबराब राबतो. एका दाण्याचे हजार दाणे करण्यासाठी आपलं अंग पूर्ण घामाने भिजून घेतो, परंतु त्याचा मोबदला त्याला मिळत नाही आणि तो हुशार होणे गरजेचं आहे. त्याच्याकरता उत्पादकता कोणामुळे घटली तर सरकारमुळे घटली, कारण की सरकारने विनाकारणाचा बाजार भरवलेला आहे. उत्पादन खर्च वाढलेला आहे. त्याच्यामध्ये अनेक बोगस खत बी बियाणे विकले जातात, त्याच्यावर कुठलेही नियंत्रण नाही आहे. चांगला दर का मिळत नाही? कारण की आयात निर्यात धोरणामध्ये सातत्याने सरकारचा त्या ठिकाणी हस्तक्षेप आहे. त्याच्यामुळे मिळणारा भाव मिळत नाही किंवा एखाद्या गोष्टीचा भाव पडला तर त्याला निर्यातही मोठ्या प्रमाणात होत नाही. त्यामुळे सोयाबीनसारख्या मालाचा भाव पडलेला आहे. त्यानंतर आधुनिक तंत्रज्ञान, जसं मी आता द्राक्षाचं उदाहरण दिलं, त्याला जर ते कवर आले किंवा गारा आणि पाऊस यांच्यापासून वाचवणारे कवर जर द्राक्षाला लावला आले असते तर त्याला मोठ्या प्रमाणात सरकारने सबसिडी दिली तर आपण द्राक्षामध्ये मोठे एक्सपोर्टर त्या ठिकाणी होऊ शकू. पण सरकारला ते सगळं करायचं नाही आहे आणि सरकारला सरकारच्या या गोष्टीपासून पळ काढता शेतकऱ्याची जी परिस्थिती आहे ही परिस्थिती बदलण्यासाठी युद्ध पातळीवरचे प्रयत्न सरकारलाच करावे लागणार आहेत. आणि त्या प्रयत्नापैकी सध्याच्या शेतकऱ्याच्या गळ्याचा जो फास आवळलेला आहे तो फास जर निळा करायचा असेल तर कर्जमाफी हा एकमेव ऑप्शन दिसतो. सरकारने शेतकऱ्यांसाठी सरसकट कर्जमाफी दिलीच पाहिजेत आणि त्याला इतर सोयीसुद्धा देणे गरजेचे आहेत. आणि खरं बघितलं तर आमच्यासारखे शेतीमध्ये काम करणारे लोक आहेत, या सगळ्यांचा सरकारने एकत्र येऊन वापर करावा, परंतु सरकार माणूस म्हणून शेतकऱ्याचा विचार करायला तयार नाही आहे.